राहुरी नगरपालिकेचा प्रभाग क्रमांक चार मध्ये अपक्ष उमेदवार संदीप रासकर सर मैदानात उतरले. राहुरी नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक चार मध्ये संदीप रासकर सर यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरल्यानं प्रभाग क्रमांक चार मध्ये आतापर्यंत जो काही विकास झाला नाही तो विकास करणार असल्याचं आश्वासन संदीप रासकर यांनी नागरिकांना दिलं आहे. काही झालं तरी उमेदवारी अर्ज मागे घेऊ नये असे देखील जनतेतून बोललं जात आहे. त्यामुळे सुशिक्षित उमेदवार संदीप रासकर सर यांच्याकडे पाहिलं जात आहे. प्रभाग क्रमांक चार मध्ये कधीही न झालेला विकास संदीप रासकर सर यांच्या माध्यमातून होणार असल्याने नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे.
माझं होम ग्राउंड आहे. त्या प्रभाग क्रमांक चारचे जे काही प्रश्न आहे, मूलभूत प्रश्न, त्या मूलभूत प्रश्नांची आणि त्या ठिकाणचे जे रहिवासी आहे त्या रहिवासींची, त्या कुटुंबातल्या व्यक्तींची, त्यांच्या मुलांच्या बारीक सारीक ज्या समस्या आहेत त्या मला पूर्णपणे माहिती आहे आणि त्या दृष्टिकोनातून मी निर्णय घेतला की आपण प्रभाग क्रमांक चारमधून निवडणूक लढूया. मी कुठल्याही दिग्गज, तुम्ही जे म्हटले की मी दिग्गज दिग्गज जे उमेदवार आहे किंवा ज्यांची घराणीशाही आहे, माझा लढा हा त्यांच्याशी मुळीच नाही आहे. वास्तविक पाहता ही एक प्रकारची विचारधारेशी मी जोडला गेलेलो आहे. राजकीय मला जरी वारसा नसले तरी देखील एक मनामध्ये जे वातावरण, मनामध्ये एक विचार आलेला आहे की एक आदर्श नगरसेवक कसा असावा याचं चित्र मला सर्वसामान्य जे मतदार आहे त्या मतदारांपर्यंत मला पोहोचायचं आहे. निवड.